अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, बऱ्याच महिलांचे पारायण चालू आहे, 21 दिवसाचे जे पारायण चालू आहेत, तर प्रश्न आलेले होते की ताई त्याचं उद्यापन किंवा काही गोष्टी असतात का, 108 दिवसाचं पारायण करत आहेत, 21 दिवसाचे पारायण करत आहेत, तर त्यांचं उद्यापन कोणत्या पद्धतीने करावं किंवा काय करावं, तर जे पारायण होतील त्याच्यानंतर काही प्रोसेस असते का किंवा पूजा वगैरे काही कराव्या लागतात का, त्याविषयी मी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जी आपण 21 दिवसाचं पारायण करत असतो किंवा 108 दिवसाचं पारायण करत असतो, त्यामध्ये जर खंड पडला तो देखील प्रश्न होता की ताई माझं पारायण मग 21 पूर्ण होणार नाहीयेत त्या दिवसांपर्यंत, तर काय करू. तुमचा जर खंड पडला असेल, मध्ये मासिक धर्म असू द्यात किंवा काही कारणास्तव 1-2 पारायण झालेले नसतील, तर तुम्ही काय करायचं, डबल म्हणजे एका दिवसाला 2 वेळा पारायण केलं अगदी तरीही चालेल. समजा तुमचं जमलंच नाही तर एका दिवसाला 2 पारायण करायचे, सकाळी एक संध्याकाळी एक, अशा पद्धतीने कव्हर करायचं आणि आपले 21 पारायण मोजून घ्यायचे. 21 पारायण पूर्ण होतील आपले गुरुपौर्णिमापर्यंत ते बघायचं आणि मग गुरुपौर्णिमेला आपण स्वामींच्या चरणी, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं मी तुम्हाला सांगेल की आपण उद्यापन वगैरे कसं करायचं. आता 108 दिवसाचे पारायण असू देत किंवा मग 21 दिवसाचे पारायण असू देत, आपण उद्यापन करत असताना तुम्हाला सांगेल त्याचं उद्यापन म्हणजे जसं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण वगैरे आपण करत असतो किंवा तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचंही सांगत आहे ते देखील करते, पण स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे तसंच राहत असे. फक्त गुरुचरित्र जो मोठा ग्रंथ असतो आपलं, त्याचं उद्यापन जी सांगता असते ती वेगळ्या पद्धतीची असते. आणि छोटं जे पारायण करत असतो आपण, स्वामी चरित्र सारामृत असू द्या किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र, ते आपल्या पद्धतीने आपण पारायणाची सांगता किंवा उद्यापन करू शकतो. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. त्या दिवशी आपल्याला महाराजांचा अभिषेक वगैरे आपण करणारच आहोत गुरुपौर्णिमेच्या दिवशी. त्या दिवशी गुरुपौर्णिमेला आपण जो काही नैवेद्य म्हणजे जेवण बनवणार आहोत आपण घरामध्ये, आपण ग्रहण करण्यासाठी गुरुपौर्णिमेला महाराजांसाठी आपल्याला पटेल, आपल्याला आवडेल, म्हणजे महाराजांसाठी आपल्याला काय करू वाटतं मनापासून त्या जेवणामध्ये पदार्थ बनवायचे आहेत आणि त्या पदार्थांचा आपण नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. आणि तुम्हाला जोडपं सांगू वाटलं तर सांगू शकतात, नाही सांगितलं तरीही चालेल. ब्राह्मण असेल तर ब्राह्मण बाबांना तुम्ही दिलं दान वगैरे तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगेल, गरीब लोक असतील आपल्या इथे, मी तर सांगेल तेच की गरीब लोक असतील त्यांना काहीतरी खायला वस्तू द्या, पिवळी वस्तू दिली तर अतिउत्तम. तर मी कारण आपला गुरुबळ किंवा जो गुरूंचा रंग असतो तो पिवळा मानला जातो, म्हणून तुम्हाला सांगेल की पिवळी वस्तू म्हणजे त्याच्यात केळ येतं, वडापाव येतो, पिवळी खिचडी येते, पिवळ्या ज्या ज्या काही गोष्टी असतात म्हणजे पिवळे पेढे, किंवा म्हणजे भजी काही पण पिवळा, तर पिवळ्या कलरची वस्तू तुम्ही खायची म्हणजे अन्नदान केलं तर अतिउत्तम. कोणाचंही गरीब असतात बघा, गरीब लोक बसलेले असतात स्टेशनला, बस स्टँडला कुठेतरी असतात, त्या लोकांच्या पोटात म्हणजे त्यांचा आत्मा जो असतो तो तृप्त होतो, तो आपल्याला आशीर्वाद देत असतो. पैसे देण्यापेक्षा मी ते सांगेल तुम्हाला, ते दान केलं तरी चालेल. नाही तर नाहीच जमलं तुम्हाला तर तुमच्या घराजवळ मंदिर असेल तिथे तुम्ही दान करा, नाहीतर आपलं मठ असेल, महाराजांचा मठ असेल तर मठात जा तुम्ही, मठात जाऊन तिथे जरी तुम्ही काही दान केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही दान करायचं आहे. या प्रकारे देखील तुम्ही सांगता किंवा उद्यापन करू शकतात. आणि घरी नैवेद्य वगैरे चार दाखवायचे का कसे दाखवायचे त्याचं काही नाही, फक्त आपण एक नैवेद्य महाराजांना जो असतो तो महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि महाराजांना आपली काही इच्छा पूर्ण झाली असेल तर तो पण आभार व्यक्त करायचा आहे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे. महाराजांना आपल्याला सांगायचं की माझी जी इच्छा पूर्ण केली त्यासाठी खूप खूप म्हणजे सदैव तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असेच राहू द्या. आणि जरी तुमची इच्छा पूर्ण झाली नाही आहे ह्या 21 दिवसांमध्ये पारायण तुमचे केलेत, काहीतरी इच्छासाठी किंवा संकल्प करून तुम्ही पारायण करत आहात, तर तुम्हाला सांगेल तर ह्या 21 दिवसानंतर जर तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तरी देखील आपण महाराजांना सांगायचं की तुमची शेवटी इच्छा. आणि हे लक्षात ठेवायचं, कधी आपण संकल्पयुक्त जरी सेवा केली एखाद्या कामासाठी, एखाद्या आपल्याला पाहिजे असतं, जसं नोकरी असो, घर असू द्या, बऱ्याच लोकांचे म्हणजे संसारिक आपण आहोत त्यामुळे प्रॉब्लेम असतात. नाही जरी इच्छा तुमची पूर्ण झाली ना, तुम्हाला सांगू का, आपल्यासाठी जे चांगलं असतं, जे योग्य असतं तेच महाराज देत असतात. हे कायम स्वरूपी आपण लक्षात ठेवायचं, कारण आपल्या नशिबात ते चांगलं नसेल किंवा वेळ काळ नसते, जेव्हा वेळ असतो तेव्हाच महाराज देत असतात, हे पण तेवढं लक्षात ठेवायचं आहे आपण. आणि नक्कीच आपली इच्छा पूर्ण करत असतात आणि आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच देतात. त्यामुळे महाराजांना आपण ते सांगायचं आहे की शेवटी तुमची इच्छा आहे, तुमची इच्छा जसं असणार तशी मी मान्य करेल, तुमच्या इच्छेमध्येच माझी इच्छा आहे, तुम्ही जे कराल ते योग्यच कराल म्हणून. आणि आभार व्यक्त करायचे आणि त्यांच्या चरणी सेवा अर्पण करून द्यायची. अशा पद्धतीने माझ्या हातून तुमची सेवा घडू द्या. आणि या प्रकारे आपल्याला करायचे, मुजरा वगैरे करायचा, काही आपल्याकडनं चूकभूल झाली असेल एवढ्या दिवसांमध्ये ते महाराजांना सांगायचं आहे. बाकी काही नाही की उद्यापन म्हणजे काय ताई, आणि एकदम 21 दिवस किंवा 108 पारायण तुम्ही करत आहात आणि तुम्हाला वाटेल की उद्यापन कसं करायचं किंवा सांगता कशी करायची, तर साधी आणि सोपी पद्धत आहे अगदी, त्यामुळे मनात शंका आणू नका. तर अशा पद्धतीने साधं आणि सोपी पद्धत आहे. सुवासनी तुम्हाला जेवू घालायचे असतील ते देखील करू शकतात, लहान मुलांना जेवू घालायचं असेल ते देखील करू शकतात. म्हणजे त्याला काही नियम, अटी, बंधन, कांदा लसूणचं जेवण बनवायचं का ताई का नाही बनवायचं, ते काही एक नाही आहे की कांदा लसूणच पाहिजे पदार्थांमध्ये किंवा नाही पाहिजे. हे नियम कुठल्याही ग्रंथाच्या पारायणाला लागू पडत नाही. साधी आणि सोपी पद्धत. फक्त गुरुचरित्राचं जर पारायण असतं तर त्या गुरुचरित्राच्या पारायणासाठी सांगता जी असते त्याचं वेगळी पद्धत असते सांगता करायची, उद्यापन करायची. आणि जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असणार त्याची उद्यापन कसं करायचं त्याची मी बघते लिंक असेल ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल तुम्हाला. आपला व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकतात जर गुरुचरित्राचं तुम्ही करत असणार तर. या पद्धतीने आपल्याला पारायणाची सांगता उद्यापन जे असं ते करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल जो काही नैवेद्य असतो तो आपण ग्रहण करायचा आहे, त्याच्यात काही शंका घेऊ नका. महाराजांच्या मठात जा आणि मठात देखील आपण जाऊन त्यांना म्हणजे आपण सांगून यायचं की माझी जी 21 दिवसाची असे असे पारायण मी केलेले आहेत, जर जमलं तर नक्कीच मठात जा असं मी सांगेल. गुरुपौर्णिमा देखील आहे त्या दिवशी, त्यामुळे शक्य तर होईल सगळ्यांचंच, पण तुम्ही गेले तर मठात देखील, आपल्या घरात तर आपण बोलणारच आहोत, पण मठात किंवा केंद्रामध्ये जाऊन तिथे महाराजांना भेटा आणि महाराजांना तुम्ही जी काही सेवा केलेली आहे ती त्यांच्या चरणी अर्पण करायची मठात जाऊन तुम्हाला. तर आणि सांगून या की मी अशा प्रकारे सेवा केलेली आहे, तुमच्या चरणी अर्पण करते, अशा पद्धतीने माझ्याकडून सेवा करून घेत चला. तर या प्रकारे करायचे, बाकी काही मनात शंका आणू नका आणि निश्चिंत राहा. साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली. चला मग सांगितलेली माहितीची ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.